वाटो आहे ते का. आणि इकडे पण कोलबी, मांदेली नको येते आधी आतून. भरपूर मच्छी आले आज. हे काय लेपी. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आज मसल्यात आलतो थोडंसं कामानिमित्ताने, तर थोडीफार कामं हुराकलीत, थोडीफार बाकी आहेत, पण त्या अगोदर आले बाजारात. तुम्हाला थोडंसं बोलू बाजार दाखवीन मसल्यात आल्यासारखं. आणि या बाजारची बॅक साईड, पाठीमागची साईड, आणि इकडं आमचा मच्छी मार्केट, आपला मसल्यातला मच्छी मार्केट भरतं. आणि वातावरण देखा, ढग एकदम कालं कालं पडल्यात, कारण पावसाने वातावरण पूर्ण बिघडवलं आहे. तर ही आहे आपली घनसर कॉम्प्लेक्सची बिल्डिंग. आणि अदना दुकानं चालू होतात, तुम्हाला माहीतच आहे. आता बाईक पार्किंग केले जातात, मोस्टली आमच्या गावची लोकं पण हातच पार्क करतात. आणि यांची दुकानात चप्पल वगैरे वगैरे. आणि ही आता मी गाडी लावली. आणि ताजा पुढं आहे ना, तर आपला म्हावरांचा मार्केट आहे. म्हावरांच्या सुद्धा या भाज्याचं दुकान हे दादा घालतं दररोज. आणि आहेत ना सुरुवात होतं म्हावराची. म्हणजे काय मावशीने चिंबोरी चिंबोरी आहेत काय, थांबा येते आत ना. हे काय बारीक बारीक मावरा आहे, नाही येते जा सर्व.
चढवा चांगली भोईत नाही ती मोठी घे, ही घे, ही दाखव.
ही गौराची आत
इकडं इकडं दे, इकडं दे, इकडं दे. दोन वाटे एकाशी केलं ने.
थांबा, येते येते पूर्ण. आधी मावरा देखून दे. कोलबी आई शपथ, त्याला कोमट बोलतात काय का गिदारो?
हा, जितारा म्हणजे त्याला जितारा पण बोलतात, कोमट पण बोलतात.
अच्छा,
तो जितारो.
कोमट पण बोलतात आणि गितारो पण बोलतात त्याला. आणि आमची मावशी मावरा आमच्या गाववाले पण आहात, बरीचशी भेटती अजून आतमध्ये.
दे रे 20 रुपये.
हे कालवा पण आले, कालवा खेकडी पण आहेत. आणि शेग
भोयटा 50 बनावी.
बोईटा बोईटा. थांबा येते आधी आतून,
भवानी का
तो पण येते आजची. हे काय सुरमई, गेदर, करकंड. ही काय सुरमई ना, चाय घेते मावशी.
बांगडे दे का बांगडे, बारकी पाकटा पण आहात आणि बारकं सर्ग आहात. हा हे काय सुरमई ना? आणि याला चैती कोलबी बोलतात. 100 रुपयाची वाटो आहे ते का. आणि इकडे पण कोलबी, मांदेली नको येते आधी आतून. भरपूर मच्छी आले आज. हे काय लेपी, मुशो पण आहात, मुशा पण आहेत. हा 50 नाही वाटा काय? तर किमती पण समजत असतील तुम्हाला. करली मोठे मोठे करली रे का. आणि मावसा मामाने गेदर कापलंय, कापून निघताय. आणि बोंबील पण आले. खरक पालू. अच्छा, हे का खरक पालू होतं पण आज. सुरमई बराच मावरा आहे, मी पण सांगावलं पूर्ण कन्फ्यूज होते. हे शिंगट्या पण आहेत. आणि मोठे मोठे बघूया का बघूया. माकल्यो तो भरोट खोलची ना. <laughs> तू पण बसलीस. एक कोलबी तर पूर्ण फुल मार्केट ये का. भिलजा भिलजा, हा भिलजा. कुठल्या मावशी तुम्ही? भरोट खोलचीच जास्त मच्छी आहे वाटतं. हो. <laughs> चला येत आहो. हे का सुकी मंदीला पण आलीत. तर आता आहे ना आपण या लाईनीचा मावरा देखूया. आत्ताच आपण इकडशी गेलेलो आणि असं गोल गोल फिरत आहेत नाच बाहेर आलो. आणि आता बाहेर मांडलेला म्हावरा देखूया. आता या मावशीने सुका बराच सुका म्हावरा मांडले होते. इकडशी आधी देखूया. ते चैती कोलबी हे देखा. आता कामेरी पण आहेत, कामेरी बिलजा कैसे 50 रुपये. मांदेली, चोलट, बोंबील, पाकाट पाकाट. हा थांबा आलो. आजी मावरा घेते. आजी थांबा आलो.
सुरमई तर तेच बघताय.
हे दे मोठी वागली द्या.
कसा आहे तो?
ही बघ तीन आहे. 150ला तीन देत आहे.
150 3. थांब बघताय ते पुरं.
100ला देतात.
हम्म
100 रुपये नाही.
शिंगटी नको नको नको.
देव रावस देव मधील
हा युट्यूबला युट्यूबला. ठीक आहे, ताच ताच मावरा आता दिसावं लागेल. हा <laughs> विकणारी माणसं पण नको दिसाय मग. अरे वहिनी माझं लक्षात नाही. आपल्या आदगावच्या सगळी आदगावच्याच बैसल्यात बोलतोय हे वहिनीकडून माहिती. तर आता आपण आलो बाजाराच्या पाठीमागा. आताच ते आदगावची लोक तिथं बसल्यात ती आपण देखले. तैसा मार्केट आहे मोठा. आणि या लाईनला आहे ना आता जेव्हा सुका मावरा चालू होता ना तर सुका मावरीवाले बसतात. ते सुकाट बोंबील म्हणजे बराचसा सुकावलेला मावरा. आणि या लाईनला आहे भाजी मार्केट. भाजी मार्केट तर आमच्या मार्केटला आहे ना बऱ्याच गावात ना मावरा येत असतात. तर दिघी, आदगाव, भरडखोल, पाबरा, आमचं गाव वाशी हवेली, तैसं श्रीवर्धन वर्षी पण येतं. कारण तिकडं जाम कोळीवाडा आहेत ना, तर बराच तिकूनचा मावरा पण आपल्या मसल्यात येतं. तर भरपूर हां <laughs> तर भरपूर ऐसा मावरा आपल्या मसल्याच्या मार्केट कवा पण आलं तरी भेटतं. फक्त बंदी नाही पाहिजे आमच्या कोळी लोकांची. काही सण वगैरे असल्यावर होडे बंद असतात ना. ऐसा या म्हसळा मार्केट आहे, मोठा मार्केट आहे. तुडुंबाडी, मेंदडी, कोलीवाड्यातना पण बराचसा मावरा येतं आणि बऱ्याच कोळीवाडा येतात. ते आता काय व्हिडिओ काढताना लगेच लक्षात नाही येत. ते आता तयांची मी व्हिडिओ बनवली नाही, आता आतमध्ये आलंय. आता या लाईनीत एकदम चिकन सेंटर आहे ते आणि आता मटन वगैरे भेटतं आणि चिकन पण भेटतं. आणि या सरळ एकदम भाजी मार्केट आहे. भाजी मार्केटमधून आता मी थोडंसं चालत जाते. आमच्या गावांची पण बरीच लोकं भेटतात इथे. या भाजी मार्केट आता तुम्ही देखा काय काय भेटते. देखा केळी दिसली आणि वेगवेगळ्या प्रकारची भाजी. आणि भाजीची पण कमतरता नसते आपल्या म्हसळा मार्केटला. आमच्या गावांची बहुतेक पब्लिक याच मार्केटला येतं खरेदीसाठी. त्यानंतर यो रोड लागतं. यो रोड इकडं या साईडला गेलं होतं श्रीवर्धन, या साईडला गेलं होतं मानगाव. ऐसा शहर आहे. आमच्या गाववाली माणसं पण भेटत चालले. <laughs> हे देखा ते रोड मानगाव इकडेच आमचो पाबरा फाटो आहे, त्या इकडशीच आम्ही आमच्या गावात जाता. मस्त नारळ पाणीवाली मावशी भेटली. तैसा मार्केट थोडकट दाखवला तुम्हाला. मी आहे ना लास्ट टाइम आता आमच्या निमा वहिनीसोबत आलतो, तेव्हा गणपतीत आलतो, फुल गर्दी होती, तेव्हा या सगळं काही दाखवायला नाही भेटलेला. आता आपण घाई गडबडीतच दाखवलंय तुम्हाला, पण असो बऱ्यापैकी मला जमला तैसा एक्सप्लेन केला. तुम्हाला कैसा वाटला तर कमेंट करून सांगा. आणि आता बाकीची कामं अति उरकाव जावं लागेल, ती काही व्हिडिओत मी तुम्हाला दाखवू शकत नाही, दाखवासारखी नाही साथ. तर ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओ. आता टाटा बाय. ना आपण या चिकन सेंटर आणि या किराणा दुकान त्याच्या मंच्या गलीत जाणार आहोत. त्या पुढं पण चिकन सेंटर आहे. ऐसंच आता गाऱ्याजवळ जाते कॅमेरा चालू ठेवून. तिथे काय अशी मंदा मंदा भाज्यांची दुकानं मांडलेली असतात. लिंबू. चला चाललो. हा.